नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपलाच अजनाथ सहाने. मी आपले श्रीरामा सीड्समध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे विरेगाव, तालुका भोकरदन या ठिकाणी. आपले जे श्रीरामा सीड्सचे क्रांतिकारी वाण येते, जसे की 639 शक्ती प्लस, ते तसंच श्रीरामा सीड्सचं पुढचं वाण जर म्हणलं तर पंच. तर आपल्यासोबत कौतिक भोपिसे, प्रगतशील शेतकरी विरेगावचे, तर ते त्यांचं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून मनोगत ऐकून घेणार आहे की पंच त्यांना कशी वाटली. नमस्कार काका.
नमस्कार.
तर तुम्ही पंचची लागवड केली श्रीरामा सीडची, तुम्हाला पंच व्हरायटी कशी वाटली?
हो, मस्त वाटले बुवा, लंबी चालणारी आणि पाच पाकळ्याचं बोंड आहे.
पाच पाकळ्याचं बोंड आहे.
हा, आणि मग त्यात गोडंब्या बी शिल्लक आहे आणि त्यानंतर वजन बी चांगलं दिलं असं वाटतं आणि लंबी चालणारी वाटते बुवा, लांब लांब टाईम लाल लवकर पडली नाही, बाकी सारख्या लाल दिसायला लागल्या.
हां हां. बर. लाल लवकर. हो का?
हो,
बर. अजून तुम्हाला इतर वाहनापेक्षा तुम्ही तुमच्या शेतामध्ये बरेचसे वाहनं लागवड केलेले आहे.
आम्ही त्यामध्ये बरेच दिवा नाही.
हां, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ही पंच व्हरायटी कशी वाटली?
हां, मस्त वाटलं एकदम बुवा, एकदम.
बर. तुम्ही बघू राहिले की आतापर्यंत शेवट म्हणजे हां, म्हणजे जे बुडाचं जे बोंड आहे ते शेंड्याचं बोंड एक सारखं बोंड आहे, पूर्ण प्लॉट आहे हिरवेगार आहे.
हो, शेवटपर्यंत हिरवी वाटली आणि फांद्या ते शेंड सारखं हिरवगार आहे.
बर. काय सांगू शकता इतर शेतकऱ्यांना?
चांगली बुवा, आम्हाला तर मस्त वाटले बुवा. आम्ही पहिल्याच साली लावली. आता ही लावताना असं वाटलं बुवा की आपल्या पहिल्या जुन्या लावतो आम्ही त्या सारख्या चांगल्या नाही, पण मागून दाखवलं क्वालिटी मस्त होती त्याची.
हां. बर. बर.
सगळ्या सारख्याला खर्चही सारखाच राहतो आणि हेही सारखंच, वजनही शिल्लक राहील आणि उत्पन्न वाढत, उत्पन्न वाढत 100% आणि जवळजवळ कांडी लागायची क्षमता.
बर. वजनही चांगलं आहे, उत्पन्न 100% वाढेल. हां, हे कांडीचं प्रमाण जे हे जवळजवळ सगळे समजा.
हां, क्षमता आहे जवळजवळ.
बर. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगसान की बुवा पुढच्या वर्षी येणाऱ्या सीझनमध्ये हे वाण लागवड करणार की नाही समजा?
नाही, लागवड करायलाच पाहिजे शेतकऱ्याने. हा, दोन दोन तीन तीन पुढे ज्याच्या हिशोबानं त्या त्याच्या हिशोबानं लागवड करायलाच पाहिजे.
शेतकऱ्यांनी लागवड करायलाच पाहिजे. प्रत्येकाने एक एक तरी पाकेटची लागवड करून पाहायलाच पाहिजे.
एक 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 तरी लागवड लावायलाच पाहिजे. आम्ही पुढे एक दोन दोन एकच्या पुढे लावणारच आम्ही.
दोन पाकेट लावणार.
हो, लावणारच आम्ही.
तर शेतकरी मित्रांनो, आपण कौतिक भाऊच्या सांगण्यावरून ऐकलंच असेल की येणाऱ्या सीझनमध्ये सर्वांनी नक्की एक एक दोन दोन तरी पाकेट लावावे, कारण तुम्हाला माहीतच आहे की 639 शक्ती प्लस हे ब्रँड वाहन आहे, त्याच कंपनीचं हे पंच हे वाहन आहे.
पंच.
तर येणाऱ्या सीझनमध्ये पंचची लागवड करून आपले उत्पन्न नक्की वाढवावे. धन्यवाद. आलता का व्यवस्थित?